साडेतीन शक्तिपीठांपैकी सप्तशृंगी हे अर्धपीठ आहे. नाशिकच्या उत्तरेस चांदवड डोंगर रांगेत सप्तशृंग पर्वत आहे. या पर्वताला सप्तशृंग अर्थात सात शिखरे आहेत, म्हणून ह्याला सप्तशृंगी म्हणतात. देवीच्या पीठाच्या समोरील डोंगराला मार्कंडेयाचा डोंगर असे म्हणतात. सप्तशृंग गडावर जाण्यासाठी नाशिक जवळील वणीवरून जवळचा मार्ग आहे व दुसरा पिंपरी मार्ग आहे, पण तो फार अवघड आहे. नाशिकपासून नांदुरी गाव 58 किलोमीटरवर आहे. नांदुरी गाव सप्तशृंगी गडाच्या पायथ्यालाच आहे. नांदुरीहून गडावर येण्यास रुंद अशी पायवाट आहे. या पायवाटेवरून येणाऱ्यास 3 घाट चढून यावे लागते. गडापासून देवीपर्यंत जाण्यास 472 पायऱ्यांचा दुसरा टप्पा चढून वर जावे लागते. 200 पायऱ्यांवर रामाचे मंदिर असून त्यास रामाचा टप्पा म्हणतात. यानंतर कासव कोरलेला भाग आढळतो, त्याला कासवाचा टप्पा म्हणतात. पुढे औदुंबराचे झाड आहे. या सर्व पायऱ्या चढून गेल्यानंतर देवीचे मंदिर लागते. पर्वतातील कड्याच्या मधोमध गुहाकृती 18-19 फूट उंचीची कपार आहे. त्या कपारीत खोलवर महिरप कोरलेली असून त्या महिरपात श्री सप्तशृंगी देवीची 8 फूट उंच अशी मूर्ती कोरलेली आहे. ही मूर्ती अतिशय भव्य, शेंदूर चर्चित आणि रक्तवर्णी आहे. या देवीची पूजा शिडी लावूनच करावी लागते. देवीला 18 हात आहेत. देवीच्या प्रत्येक हातात एक एक आयुध आहेत. उजव्या बाजूला खालून वरती मणिमाळा, कमळ, बाण, तलवार, वज्र, गदा, चक्र, त्रिशूळ आणि कुऱ्हाड. डाव्या बाजूला वरून खाली शंख, घंटा, पाश, शक्ती, दंड, ढाल, धनुष्य, पानपत्र आणि कमंडलू आहे. या देवीला अष्टादशभुजा महालक्ष्मी समजतात. देवीने डाव्या बाजूचा एक हात कानावर ठेवलेला आहे. देवी विचारात मग्न आहे. देवीची मूर्ती पूर्वाभिमुख असून सकाळी ती बाला, दुपारी तरुणी आणि सूर्यास्ताकाळी वृद्धारूप भासते. प्रतिदिनी देवीवर अभिषेक केल्यानंतर तिला नखशिकांत शेंदूर लावण्यात येतो. पापण्या व भुवया रंगाने कोरून कपाळावर ठसठशीत कुंकू लावण्यात येते. हे कुंकू दर दिवशी निराळ्या रंगाचे असते. नंतर तिला वस्त्रालंकारांनी सजवण्यात येते. देवीला रोज महानैवेद्य असतो. नंदादीप सतत तेवत असतो. दररोज त्रिकाल आरती होते. अशा सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला तुम्ही नक्की या. जय मा अंबे.